घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. येत्या 18 मार्चपासून संध्याकाळी 7:30 वाजता ही मालिका स्टार प्रवाहावर प्रसारित होणार आहे. नुकताच या मालिकेचा भव्य असा लॉन्च सोहळा पुण्यात पार पडला आहे. यावेळी या कार्यक्रमाला मालिकेतील सर्वच कलाकार उपस्थित होते. तर स्टार प्रवाहाच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत reshma shinde, summet pusavale, savitaprabhune, Pramod Pawar, Uday Nene, Ashutosh Patki, Pratiksha Mungekar, Nayana Apte व बालकलाकार आरोही सांबरे हे कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत झळकत आहेत. रेश्मा या मालिकेत जानकी तर सुमित या मालिकेत ऋषिकेश हे पात्र साकारणार आहेत. तर पुण्यात पार पडलेल्या या मालिकेच्या लॉन्च सोहळ्यादरम्यान निर्माते आणि मालिकेतील कलाकारांच्या एका कृतीने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. तर या मालिकेची निर्मिती आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांच्या सोहम प्रोडक्शनने केली होती. तर या मालिकेचा पुण्यात भव्य दिव्य असा लॉन्च सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये सर्वच पत्रकार बांधवांना बोलवण्यात आलं होतं. यावेळी बांदेकर कुटुंबाकडून पत्रकारांना खास जेवणसुद्धा वाढण्यात आलं. यासोबतच मालिकेतील सर्वच कलाकार हे पत्रकार बंधूंना आपुलकीने जेवण वाढताना दिसले. बांदेकर कुटुंब आवर्जून सर्व पत्रकारांची विचारपूस करताना दिसत होते. बांदेकर कुटुंबियांच्या या कृतीमुळे सध्या नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. दरम्यान या सोहळ्यात मालिकेत ऋषिकेशची भूमिका साकारणारा सुमित पुसावळेने उखाणा घेतला. तो म्हणाला, भाजीत भाजी मेथीची, जानकी माझ्या प्रीतीची. तसेच ढेप्याच्या वाड्यात आज बेत जमलाय खास, ऋषिकेश रावांना भरवते प्रेमाचा घास, असा उखाणा जानकीने सुद्धा घेतला आहे. तर स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.